माझ्या Mahananda Harangule या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण महादेवाचं पूजन करत असताना पिंडीचं पूजन का करावं, दुसऱ्या देवदेवतांचे पूजन करत असताना मूर्तीचं पूजन करतो आपण, त्याची जी मूर्ती आहे त्याचं पूजन करतो, पण शिवाचं जर पूजन करायचं असेल तर मात्र आपण पिंडीचं पूजन करतो. ह्याचं कारण काय, ह्याचा व्हिडिओ आपण आज बघणार आहोत. तर सर्व देवांचं पूजन करत असताना मूर्तीची पूजा होते, पण शिवपूजन करत असताना मात्र मूर्तीचीही पूजा होते आणि लिंगाचीही पूजा होते. मूर्तीची पूजा हे सगुण पूजा सांगितली आणि पिंडीची पूजा ही निर्गुण पूजा सांगितलेली आहे. सगुण पूजेपेक्षा निर्गुण पूजेला जास्त महत्त्व दिलेलं महादेवाच्या दिलेलं आहे. सगुण पूजा म्हणजे समोर जे डोळ्यानं दिसतं त्याची पूजा, निर्गुण पूजा म्हणजे डोळ्यानं दिसत नाही परंतु असतं, अशा अस्तित्वाची पूजा. तर सगुण पूजा सर्वच देवाची होते, पण शिव कसा आहे? आपण जर कोणाला विचारलं शिवाचं स्वरूप कसं आहे, तर एक जणानं सांगितलं फोटोमध्ये शिव सावळा दिसतो, शिव सावळा आहे. कोणी म्हणतं शिव निळा आहे, तर कोणी म्हणतं कर्पूर गौरम करुणावतारम असं सांगितलेलं आहे आरतीमध्ये, म्हणून शिव हा पांढरा आहे. मग नेमका शिव कोणता कलरचा आहे, कसा आहे, तर त्या शिवाचं स्वरूप पिंडीमध्ये दाखवलेलं आहे. रंग नाही, रूप नाही, नाही वर्ण छाया, निराकार निर्गुण तू शिवराया. आकार नाही, निराकार आणि निर्गुण, कोणताही गुण नाही असा शिव परमात्मा तू शिवराया सांगितलं. तर निर्गुण म्हणावं कशाला? आपल्या बुद्धीला निर्गुण म्हणजे काही लक्षात येत नाही. ज्याचा डोळ्याला दिसत नाही पण अनुभव येतो त्याला निर्गुण असं म्हणतात. फुलाचा सुगंध आपल्याला दिसत नाही बघा, परंतु अनुभव येतो. घरामध्ये फुला दुरडी भरून फुलं आणून ठेवलेले असतील, ते झाकून जरी ठेवले असले तरी सुद्धा त्याचा सगळीकडे सुगंध पसरलेला असतो आणि बाहेरून जो येईल त्याला तो सुगंध आल्याशिवाय राहत नाही. तो म्हणतो किती चांगला वास यायला हो, फुलं आहेत का घरामध्ये? अशा प्रकारे अनुभव येतो. दुसरा दृष्टांत जर द्यायचा म्हणलं तर तहानेचा दृष्टांत देता येईल.
तहान लागलेली सुद्धा दिसत नाही, पण ती असते, त्याचं अस्तित्व असतं. ज्याप्रमाणे एका महिलेच्या दारामध्ये एक व्यक्ती आला उन्हाळ्याच्या दिवसामध्ये आणि तो म्हणू लागला, ताई एक तांब्याभर पाणी द्या, खूप तहान लागली आहे हो मला. तेव्हा ती महिला म्हणू लागली, तुला खरंच तहान लागली का? कशावरून तुला तहान लागली? तर तो म्हणतो, ताई मला पाणी देऊन तर बघा, मला किती तहान लागली ही तुम्हाला लक्षात येईल, मी किती पाणी पिलो त्याच्यावरून. तेव्हा ती महिला म्हणू लागली, दाखव बरं तहान लागलेली. तर दाखवता येत नाही, तर ती अनुभवानं त्याचा परिचय येतो. तसाच परमात्मा सुद्धा आहे. असंच या शिवाचं निर्गुण स्वरूप आहे आणि हेच पिंडीचं स्वरूप आहे. शिवाच्या पिंडीचं जर पूजन केलं तर शिवाच्या पूर्ण परिवाराचं पूजन होतं. शिवाच्या पिंडीमध्ये खालची जी जलरह लहरी गोल जी आहे पिटिका, ती पार्वतीचं स्वरूप सांगितलं. समोरच्या जे धारा असतात तीन, ती कार्तिक स्वामी, गणेश आणि अशोक सुंदरी सांगितलेलं आहे. वरचा जो भाग आहे तो शिव परमात्मा सांगितला. थेंब थेंब पाणी पडतं गंगा सांगितली. सगळाच शिवाचा परिवार हा शिवपिंडीमध्ये समावला गेलेला आहे. म्हणून शिवपिंडीची पूजन जर केलं तर सर्वच परिवाराचं पूजन होतं. परिवाराचंच नाही तर सर्वच देवदैवताचं पूजन होतं. ह्याचं कारण असं आहे की शिवापासूनच सृष्टीची निर्मिती झाली आणि शिवाचं पूजन केल्यामुळे सर्वच देवाचं पूजन होतं, ब्रह्मांडाचं पूजन होतं. शिव परमात्म्याच्या डाव्या अंगापासून अंबिकेची निर्मिती झाली, डाव्याच अंगापासून भुजेपासून विष्णूची निर्मिती झाली आणि उजव्या भुजेपासून ब्रह्मदेवाची निर्मिती केली महादेवानं आणि हृदयापासून मात्र रुद्राची निर्मिती केली. अशा प्रकारे ह्या शिव परमात्म्यापासून सर्वच देवांची निर्मिती झाल्यामुळं महादेवाची पूजा केली तर सर्वच देवांची पूजा होते. आपल्या प्रपंचामध्ये सुद्धा बघा, चार भाऊ असतील आणि त्याच्यातले एका भावाला पत्रिका जर आली लग्नाची तर दुसरे तीन भाऊ म्हणतात आम्हाला आली नाही. परंतु वडिलाच्या नावानं जर पत्रिका आली तर सर्वांनाच आमंत्रण आलं असं त्याचा अर्थ होतो. तसं महादेवाचं जर पूजन केलं तर सर्वच देवाचं पूजन घडतं. म्हणून महादेवाचं पूजन करावं आणि निर्गुण निराकार पिंडीचं पूजन करावं.
पिंड जी आहे ती शिवाचं प्रतीक सांगितलं. प्रतीक म्हणजे चिन्ह सांगितलं. निवडणुकीमध्ये सुद्धा बघा, उमेदवाराला प्रत्यक्ष जाऊन आपण जर म्हणलो तुम्हाला मत द्यायचंय, तर तो म्हणतो इथं नाही, तुम्ही तिथं मतदार केंद्रावर जाऊन मतपेटीत मत टाका, तिथं माझं प्रतीक चिन्ह आहे, त्या चिन्हावर मत टाका. तसंच महादेवाचं चिन्ह म्हणजे शिवपिंड आहे. महादेवाचं प्रतीक ही शिवपिंड सांगितली. म्हणून महादेवाच्या शरीराच्या पूजेपेक्षा पिंडीचं पूजन प्रखर सांगितलं. ह्या पिंडी पाच प्रकारच्या सांगितलेल्या आहेत. जमिनीतून उद्भव होतो काही पिंडीचा, ती स्वयंभू पिंड सांगितली. खंदत असताना किंवा नांगरत असताना किंवा एखाद्या ठिकाणी खं जर जमिनीतूनच ज्या पिंडीचा उद्भव होतो ती स्वयंभू पिंड, स्वयंभू असं सांगितलेलं आहे. आपण मंदिर बांधतो आणि त्या मंदिरामध्ये पिंड विकत आणून यज्ञ होम करून ब्राह्मणाच्या महाराजांच्या हातानं आपण सोन्याच्या तारेनं त्या पिंडीमध्ये जीव सोडतो, सचेतन करतो. त्या पिंडीला प्रतिष्ठित लिंग असं म्हणतात. तिसऱ्या क्रमांकाची पिंड सांगितली, लिंग सांगितलं, ती चरलिंग सांगितलं. चरलिंग म्हणजे आपण जिथं जाईल तिथं घेऊन जाता येतं, त्याला चरलिंग असं म्हणतात. उदाहरणार्थ इष्टलिंग. इष्टलिंग आपल्या हृदयावरच असतं आणि ते आपण घेऊन जातो, त्याला चरलिंग असं म्हणतात. अशा प्रकारे हे पिंडीचे प्रकार सांगितलेले आहेत.